आणि आज काल जी घटना झाली ही काही पहिली घटना नाही मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा मागतो करणार बेंगालच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने आज त्या संदर्भातली सुनावणी राज्यात देखील जर सरकार नसेल तर अशा भूमिका हव्यात असं वाटते नाही दुर्दैव आहे की अशा संवेदनशील गोष्टीमध्ये राजकारण येते हेच दुर्दैव आहे अशा गोष्टीमध्ये त्या लेखीच्या मागे आम्ही सगळ्यांनी आमचे राजकीय मतभेद सोडून त्या मुलीच्या बाजूनी आम्ही उभं राहिले इलेक्शन होत राहतील त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे या मुलीबद्दल हे विचार करणार नाहीत हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील सरकार राज्य सरकारनं जे खुलासा करणारं शाळेला पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की तेरा ते पंधरा या तारखेच्या दरम्यान ही घटना घडलेली गट आहे मात्र शाळेने हे संपूर्ण प्रकरण जपवलं आणि ही घटना उघडकीस आलेली नाहीये एकंदरीत शाळेचा बेजबाबदार पण या ठिकाणी पाहायला मिळतोय केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं इतपत हे प्रकरण तुम्हाला चुकी वाटतं नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं सा फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय मग पोर्सची पुण्याची केस असू दे वाढणारे महाराष्ट्रातले ड्रग्ज असू दे किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर किंवा महिलांवर होणारे अत्याचार याला जबाबदार कोण आहे तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे मग हे गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे किंवा मग मा महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे नुसता अधिकाऱ्यांच्या बदल्या करून हा प्रश्न सुटणार नाहीये द बक्स स्टॉप सॅट मंत्रालय मंत्री महोदय काय करत आहेत एक मिनिट मराठी पुरा होऊन येतो झालं मराठी काल का, रक्षाबंधनाचा दिवस होता रक्षाबंधन यंदा अजित पवारांसोबत झालेलं नाहीये काय नाही माझे कुठलेच म्हणजे पवार किंवा शिंदे माझ्या आईचं माहेर शिंदे आडनाव आहे त्यामुळे शिंदे आणि पवार काल कुठलेच शिंदे किंवा पवार बंधू मला काल भेटले नाही याचं कारण माझा आधीचा नियोजित दौरा हा नाशिकचा आधीच ठरलेला होता पक्षासाठी आणि अर्थातच आपले महाराष्ट्राचे छत्रपतीचे संस्कार आहेत की आधी लग्न कोंडाण्याचं चा। त्यामुळे अर्थातच आधी आम्ही सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत पक्षाच्या त्या पूर्ण केल्या कांद्याचा शेतकरी दुधाचा शेतकरी सोयाबीन आणि कपासीचा शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे त्यांनी म्हणजे मला तर वाटते कट कारस्थानच केलंय